सांगली जिल्ह्यामध्ये अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ओबीसी बांधवांसाठी ओबीसी आरक्षण बचाव हा महामेळावा आयोजित केलेला आहे. सदर महामेळाव्यासाठी ओबीसी प्रवर्गात ज्या ज्या जाती येतात, जे जे मेंबर येतात, त्या सर्व बांधवांनी या मेळाव्याला स्वतःसह आपले मित्रपरिवार, नातेवाईक, स्वतःच्या कुटुंबातील व्यक्ती तसेच इतर मित्रपरिवारातल्या इतर व्यक्तींनासुद्धा प्रत्यक्ष भेटून संपर्क साधून या मेळाव्याला जास्तीत जास्त कसे उपस्थित राहता येईल आणि हा मेळावा यशस्वी करून आपल्या स्वतःचे ओबीसीचं जे आरक्षण आहे ते कोणतरी हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे, तर ते आरक्षण हिरावून घे घेऊ नये यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात या मेळाव्यासाठी हजर राहायचं आहे. आणि मेळाव्याला जर उपस्थित आपण प्रचंड प्रमाणात हजर राहून जर दाखवलं तर शासनालाही त्याची ज्याचा जरब बसेल. आणि जे काही आता जे आंदोलन चालू आहेत मराठा समाजाचे की सगळे सोयऱ्यांना हे आरक्षण द्या कुणबीमधून आणि ते पन्नास टक्क्यामधूनच जे आरक्षण मागतायत तर ते पूर्णतः चुकीचे आहे. आता परवा मागासवर्गीय आयोगानं सुद्धा त्यांना हे मराठे मागास आहेत असं दाखला त्यांना जणू जणू काही दिलेला आहे. कारण मागासवर्गीय आयोगामध्ये जे हुशार जाणकार लोक होते त्यांना काढून त्यांना पाहिजे त्या माणसांना त्यांनी आयोगावर ठेवलेलं आहे. त्यामुळे मागासवर्गीय आयोगानं सुद्धा कोर्टामध्ये असं म्हणायचं चालू केलेलं आहे. आता मागासवर्गीय आयोग कशाच्या आधारे म्हणतंय मागासवर्गीय आयोगालाच माहीत, कारण एकशे पंचावन्न छप्पन्न आमदार महाराष्ट्रात मराठ्यांचे आहेत, तसेच जवळजवळ एकतीस बत्तीस खासदार आहेत. संपूर्ण साखर कारखाने, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या सगळ्या संस्था हे त्यांच्या ताब्यात असताना सुद्धा एवढ्या प्रमाणात विकसित झालेला हा मराठा समाज मागास कसा, हे फार मोठं कोडं आहे. तरी आपल्याला सर्वांना विनंती आहे, सर्व ओबीसी समाज बांधवांनी याचा याचा उत्तर देण्यासाठी हा मेळावा यशस्वी करायलाच पाहिजे आणि आपल्या हक्काचे जे आहे ते हिरावून कोण घेत असेल तर त्याला विरोध करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तर या मेळाव्याला आपण सर्वांनी जातीनं उपस्थित राहावे, सर्वांना उपस्थित राहण्यासाठी प्रवृत्त करावे ही कळकळीची नम्र विनंती. या मेळाव्याला आपले उपोषणकर्ते माननीय लक्ष्मण हाके साहेब, ते नवनाथ वाघमारे साहेब, त्यांच्याबरोबर बसलेले त्यांचे अजून एक मित्र प्रकाशांना शेंडगे, माननीय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब, पंकजाताई मुंडे, महादेव जानकर साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, तसेच शब्बीर अन्सारी साहेब, इक्बाल अन्सारी साहेब, इक्बाल अन्सारी साहेब, तसेच ज्या त्या समाजातली जी प्र प्रमुख नेते मंडळी आपल्या त्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात त्या सर्वांना बोलवायचं नियोजन केलेलं आहे. तरुण भारत स्टेडियम निवडण्याचं कारण म्हणजे चारी बाजूने बंदिस्त आहे. परत त्या ठिकाणी आपल्याला जेवढा मॉब येणार आहे तेवढा मॉब अकोमोडेट होईल ही एक अपेक्षा आहे तिथं, त्यामुळे तरुण भारतच घेतलं ते स्टेडियम.